my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर ह्या भेंड्या मी एक भेंडीचे दोन भेंडी चिरलेले आहेत बारीक, त्याच्यातले सर्व मोठे मोठे बिया असतात ते काढलेले आहेत आणि छोट्या बियांचं तसंच ठेवलं आहे. तर ह्या क्रिस्पी करण्यासाठी मी अर्धा चमचा मीठ याच्यावर घालत आहे आणि लाल तिखट मी याच्यात घालणार आहे. चमचा हळद घातली आहे, एक चमचा आमचूर पावडर घातले. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे ओव्हनमध्ये ठेवत आहे, एक 10 मिनटं ओव्हन लावते. हे आपली ओव्हनमधनं काढलेले आहे, एक 10 मिनटासाठी लावलं होतं मी ओव्हन. तर ही भेंडी बघा अशी किती मस्त कुरकुरीत झालेली आहे. अशी भेंडी बनवण्यासाठी ओव्हनमध्ये करा, तेल न लागता छान झालेले आहे. मी तेलाचा एकही थेंब घातलेला नाही, तर किती कुरकुरीत झाले बघा, आवाज येतोय तुम्हाला, मस्त भेंडी झाली. असे भेंडी बनवा. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.